त्या पद्धतीनं होणार आणि तुम्ही बाहेर मित्रांनो अलीकडे जवळपास दोन ते तीन महिन्यात या मैदानासाठी आपल्याला सुंदर असं पळ या पद्धतीचं नियोजन प्रत्येक पहिली त्याच्यामध्ये सुंदर असा पळ या जोडीला देखील मित्रांनो ही एक जोडी मानकरी या मैदानामध्ये मित्रांनो करू शकते त्याचबरोबर मित्रांनो त्याचबरोबर मित्रांनो सातारा एक्सप्रेस बलमा आणि ट्रेन यांचा रुस्ते भिंती विस्तार ही एक जोडी या मैदानामध्ये पाहायला मिळेल त्याचबरोबर मित्रांनो मोठ्या मैदानाचा मोठा वस्ता म्हणून जम्मा ज्याला समोरला जातो रायफल एक्क्या एक्क्याऐंशी हा देखील या मित्रांनो सव्वीस तारखे चोराणी मैदानामध्ये येणार आहे आली आहे आणि बोलाची मान देखील ठरलेली आहे अतिशय सुंदर असं फळ मित्रांनो या जोडीला देखील आहे पाहूया आता मित्रांनो सव्वीस तारखेच्या या मैदानामध्ये कशा पद्धतीचं फळ या गाडीला तर मित्रांनो ही जोडी ठरलेली होती तर मित्रांनो आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार गोटचा सरजे आणि बाकासूर ही जोडी तुम्हाला या या मित्रांनो चोराडे मैदानामध्ये देखील पळताना मित्रांनो दिसू शकते त्या पद्धतीने पळ देखील मित्रांनो या गाडी लाइन सुटता निकल ही गाडी मित्रांनो घेत असते आणि पुष्यक हिंदकेसरी जाता मित्रांनो हिंदकेसरीचं प्रथम मोठं मैदान पुष्यक हिंदकेसरीचं होणार आहे आपल्या माहिती तरी मित्रांनो जवळपास टक्के तरी मित्रांनो घोटचा सर्जा आणि बकासूर हीच जोडी मित्रांनो तुम्हाला कुशीगाव हिंद केसरी मैदानामध्ये शंभर टक्के ही एक आहे त्याचबरोबर मित्रांनो या मैदानामध्ये जे काही मित्रांनो आता मी तुम्हाला पैरे सांगितले आहेत त्याच्यापैकी आपल्याला काही पैऱ्यांचे मित्रांना अंदाज लागलेले आहेत किंवा काही पैरे मित्रांनो फिक्स देखील आहेत आणि काही पैर्या मित्रांनो आपण जोड्या तुम्हाला आपल्या अंदाजेत जुळवून देखील सांगितले आहेत यामध्ये मित्रांनो आपल्याला माहित आहे हे बैलगाडीचं क्षेत्र आहे याच्यामध्ये कधीही काही मित्रांनो घडू शकतो हो, किंवा कधीही नियोजन देखील मित्रांनो चेंज होत असतात त्या पद्धतीने यामध्ये तुम्हाला सांगितलेल्या पैऱ्यांमध्ये मित्रांनो बदल देखील होऊ शकतात त्या पद्धतीचं जे काही मित्रांनो नियोजन किंवा नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत जाईल ते आपल्या तुम्हाला या युट्यूब चॅनलवरती तुमच्यापर्यंत मित्रांनो पोहोचवली जाईल त्यासाठी मित्रांनो आपला युट्यूब चॅनल देवदत्त मोरे टी एम सबस्क्राईब करायला विसरू नका